हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत उपवासाचं खमंग असं थालीपीठ बिना भाजणीचं. त्यासाठी मी या ठिकाणी उकडून घेतला आहे बटाटा आणि मॅश करून घेतला आहे. त्याचबरोबर रात्री मी साबुदाणा भिजत ठेवलेला होता. भिजलेला साबुदाणा घ्यायचा आहे एक वाटी. त्याला आपण काय करणार आहोत, छान मिक्सरमधनं थोडासा ग्राइंड करून घेणार आहोत, म्हणजे आपले थालीपीठ छान होतील. मिक्सरला थोडंसं आपण ग्राइंड करायचं आहे साबुदाण्याला, अशा प्रकारे तो दिसेल. त्यानंतर आपण त्यामध्ये उकडलेला मॅश केलेला बटाटा जो आहे तो घालणार आहोत. या ठिकाणी बटाटा घालून घेतला आहे. तसंच हे सगळं मिश्रण त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही जिरं टाकायचं आहे, जिरं अर्धा चमचा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं मी जास्त टाकलं आहे म्हणजे टेस्ट छान येते थालीपीठाला, तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यात आपण टाकणार आहोत तिखट. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची मिक्सरमधून क घालून तीसुद्धा टाकू शकता, पण मला लाल तिखट आवडतं म्हणून मी लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही मिरचीही घालू शकता. त्याचबरोबर अशा प्रकारे आपलं सारण दिसेल. यात आपण घालणार आहोत दाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट हा आहे भाजून केलेला, तो मी दोन चमचे असं त्यामध्ये घालत आहे. तसंच या ठिकाणी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर चालते, काही ठिकाणी चालत नाही, त्यानुसार तुम्ही ती तुम्ही जर खात असाल तर ती टाकायची आहे. तसंच थोडंसं पाणी मी यात टाकलं आहे, पाणी जास्त टाकायचं नाही आहे, थोडंसं टाकायचं आहे. आता मी तव्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही तेलही लावू शकता. आणि त्यावरती मी छान बारीक असं थालीपीठ थापून घेणार आहे. छान असं बारीक थालीपीठ या ठिकाणी थापून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे थालीपीठ आपलं तयार आहे. तसंच त्याला बाजूने थोडंसं आपण तूप किंवा तेल जे लावलं असेल ते सोडायचं आहे. आणि गॅसवरती छान गॅसची फ्लेम ही थो मोठी करून त्यावरती आता मी ते भाजून घेणार आहे छान प्रकारे. आणि त्यावरती थो आपण ना वाफ जाऊ नये म्हणून झाकण ठेवायचं आहे. झाकण हे नीट ठेवायचं आहे म्हणजे जेणेकरून त्याची वाफ जाणार नाही. झाकण ठेवल्यानंतर आता बघा किती छान आपलं थालीपीठ निघून आलेलं आहे. पलटी करून घेतलं आहे मी आणि दुसरी साईड देखील छान अशी भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. या ठिकाणी मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे, तसंच त्यात थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. या ठिकाणी कोथिंबीर देखील ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला खात असाल तर घाला, नाहीतर फक्त शेंगदाण्याचा कूट घातला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण त्यात ॲड करूया आता कोथिंबीर घातल्यानंतर मीठ चवीनुसार, थोडंसं जिरं घालायचं आहे, जिऱ्याने पण टेस्ट छान येते चटणीला. थोडंसं जिरं मी या ठिकाणी घालणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी मी आता घातलेला आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट हा घालायचा आहे दोन चमचे. त्याचबरोबर आपण हे छान असं वाटून घेणार आहोत. या ठिकाणी मी शेंगदाण्याचा कूट त्यात घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं वाटण आपण काय करणार आहोत, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. कोरडं वाटण वाटल्यानंतर अशा प्रकारे ते दिसेल. त्यानंतर आपल्याला हवं तसं थोडंसं पाणी त्यात घालायचं आहे, म्हणजे छान बारीक आपली चटणी तयार होईल. यानंतर पुन्हा एकदा थोडंसं मिक्सरला लावून आपण ते वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली चटणी या ठिकाणी तयार आहे. आता आपलं थालीपीठही झालेलं आहे, ते आपण दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. तर कसं झालं आहे आपलं थालीपीठ, छान दिसतंय ना? जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.